नमस्कार. घाटकोपर पश्चिम या विभागामध्ये बांगलादेशी फेरीवाल्यांची मुजोरी आणि गुंडगिरी गुंडगिरी वाढली आहे. त्याबद्दलची ही बातमी असून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांचे युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे पक्षप्रमुख भाई तानसेन ननावरे यांनी लक्ष वेधले आहे. त्याबद्दलची ही अत्यंत महत्त्वपूर्ण आणि खळबळजनक अशी बातमी आहे. घाटकोपर एम जी रोड घाटकोपर पश्चिम येथील इराणीवाडी मिलन शॉपिंग सेंटरसमोर बांगलादेशी फेरीवाल्यांनी अनधिकृत गोदामे लाटले आहेत. सदर गोदामात फेरीवाले प्लास्टिक, चमड्याच्या वस्तू, कपडे इत्यादी ज्वालाग्रही सामान ठेवले जाते. सदर गोदामे नागरी वस्तीत असून रहिवाशी व जागा मालक याचा तीव्र विरोध करत असूनही ते हतबल झाले असल्याचे युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे पक्षप्रमुख भाई तानसेन ननावरे यांनी म्हटले आहे. एन विभाग मुंबई महापालिका सहाय्यक आयुक्त यांच्याकडे वारंवार तक्रारी करून देखील हे भ्रष्ट अधिकारी कुठलीही कारवाई करत नाहीत, असा थेट आरोप भाई तानसेन ननावरे यांनी केला आहे. सदर भंगार गोदामात बांगलादेशी फेरीवाल्यांची दिवस रात्र ये जा सुरू असते. शिवाय गोदामात चरस, गांजा इत्यादी मादक पदार्थांचे सेवन व विक्री सुरू असते. दोन दिवसापूर्वी या बांगलादेशी फेरीवाल्याने चिराग स्टोअरचे मालक भरत शहा व त्यांच्या मुलाला बेदम मारहाण केली. त्यात मुलाचा डोळा निकामी होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. चिरागनगर पोलीस ठाण्याने बांगलादेशी गुंड फेरीवाल्यांना बाराशे रुपये दंड देऊन सोडून दिलेले आहे. पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी माजी खासदार किरीट सोमय्या यांनी या घटनास्थळी भेट देऊन इराणीवाडी येथील अनधिकृत भंगार गोदामाची पाहणी केली. त्यांच्यासोबत बजरंग दलाचे कार्यकर्ते देखील बहुसंख्येने उपस्थित होते. सदर इराणीवाडी रतनभुवन येथे दलित बौद्ध समाजाची कुटुंबे जीव मुठीत धरून बांगलादेशी गुंडांचा अन्याय अत्याचार सहन करीत आहेत, अशी माहितीही भाई तानसेन ननावरे यांनी Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलला दिली आहे. एन विभाग फेरीवाला परवाना निरीक्षक व त्यांचे सहकारी कर्मचारी यांचे मोबाईल फोन तपासले तर बांगलादेशी गुंड फेरीवाले व फुटपाथ माफिया यांचे संभाषण आणि पैशाचे व्यवहार स्पष्ट होतील. परंतु हप्त्याची भाड खाऊन आमच्या आया बहिणींवर अन्याय करणाऱ्या बांगलादेशी गुंडांना हे अधिकारी पाठीशी घालत आहेत, परंतु आता या अधिकाऱ्यांनी याद राखावी असा इशाराही युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे पक्षप्रमुख भाई तानसेन ननावरे यांनी दिला आहे. गांजा, चरस सेवन व विक्री होत आहे ती चिरागनगर पोलीस ठाण्याच्या आशीर्वादाने होत आहे असा थेट आरोपही भाई तानसेन ननावरे यांनी केला आहे. मुंबई पोलिसांना जरा देखील चाड असेल तर बीट ऑफिसर व वर्षवर्ष ठाण मांडून बसलेल्या पोलीस हवालदार, पोलीस वाहक, वायरलेस ड्रायव्हर यांची तडकाफडकी बदली केली पाहिजे असेही भाई तानसेन ननावरे यांनी आपल्या बातमीपत्रात म्हटले आहे. मुस्ताक लेडीज ड्रेसवाला, रफिक साहिल जीन पॅन्टवाला, आसाम बंगाली लेडीज पर्सवाला, सुलतान लेडीज ब्रा विक्रेता चिराग पोलीस स्टेशनच्या मालकाला, चिराग चिराग स्टोअरच्या मालकाला व मुलाला बेदम मारहाण करणारा रशीद जीन पॅन्टवाला व फुटपाथ माफिया अनिस बंगाली या मुठभर बांगलादेशी गुंडांचा बंदोबस्त करू शकत नसो तर तू आपल्या जिंदगानीची हाच मुस्ताक रशीद हुसेन शब्बीर याची चिरागनगर पोलीस ठाण्यात उठ बस आहे. हेच पोलीस व महानगरपालिकेचा हप्ता वसूल करतात. खोटे वाटत असेल तर त्यांचे मोबाईल चिरागनगर पोलीस ठाणे व वार्ड ऑफिसचे C C T V footage तपासा. बांगलादेशींना कसा मानपान मिळतो तो कळेल असेही भाई तानसेन ननावरे यांनी म्हटले आहे. युनायटेड रिपब्लिकन पार्टीची एकच मागणी आहे, वर उल्लेख केलेले फेरीवाले पुन्हा Iraniwadi M G road Milan shopping centre इथे दिसता कामा नये. आमच्या आया बहिणीच्या केसाला धक्का लागता कामा नये अशी कळकळीची विनंतीही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना केलेली आहे. तानसेनभाई ननावरे म्हणतात, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपण गृहमंत्री देखील आहात. मेहरबानी करून घाटकोपर पश्चिम येथील बांगलादेशी फेरीवाल्यांचा बंदोबस्त करा. भारत शहा व त्याचा मुलगा चिराग स्टोअरचा मालकाला बेदम जीवघेणी मारहाण करणाऱ्या गुंडांना बाराशे रुपये दंड घेऊन सोडणाऱ्या पोलीस सब इन्स्पेक्टरला तो त्वरित बडतर्फ करा. आपण ते आवश्यक करावे असे आवाहन सहाय्यक आयुक्त, उपायुक्त एन विभाग यांना लेखी निवेदन देऊनही समाज माध्यम मोबाईलवरून वारंवार तक्रारी करूनही कारवाई होत नाही. या दोन्ही मनपा आयुक्तांना विनंतीही विनंती आहे ही भंगार गोदामे विक निष्कासित करा किंवा नियमित करा. भविष्यात दुर्घटना घडल्यास जीवितहानी झाल्यास संपूर्ण जबाबदारी तुम्हा दोघांवर राहील याचे भान ठेवा. मनपा आयुक्त गगराणी साहेब, आपणास अनेक पत्र लिहिली परंतु कारवाई शून्य. बांगलादेशी मुक्त घाटकोपर अभियानास हातभार लावा. एन विभाग दोन्ही आयुक्तांना योग्य समज द्या, असेही मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना पाठवलेल्या पत्रामध्ये युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे पक्षप्रमुख भाई तानसेन ननावरे यांनी म्हटले आहे. विशेष म्हणजे भाई तानसेन ननावरे यांचा युनायटेड रिपब्लिकन पक्ष महायुतीचा घटक पक्ष आहे. या बातमीपत्रानंतर महापालिका अधिकाऱ्यांवर, चिरागनगर पोलीस ठाण्यावर काय कारवाई होते आणि घाटकोपर पश्चिमेला असलेल्या बांगलादेशींचा वावर कसा बंद होतो याकडे घाटकोपर वासियांचे लक्ष लागून राहिले आहे. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनलच्या अशाच ताज्या घडामोडी आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, हे बातमीपत्र आपल्याला कसे वाटले त्याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया Maharashtra Sandhya न्यूज चॅनलच्या कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. हा व्हिडिओ मुंबई महापालिकेचे अधिकारी असतील, चिरागनगर पोलीस ठाणे असेल, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री मा नामदार देवेंद्रजी फडणवीस असतील यांच्यापर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करून हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून घाटकोपर पश्चिम एम जी रोडवर असलेले बांगलादेशी घुसखोर यांना हटवण्यास मदत होईल. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनल, आवाज महाराष्ट्राचा.